हवामानात आता मोठे बदल होत आहेत. आता आपण संक्रमण काळामध्ये आहोत. आपण पावसाळ्यातून हिवाळ्यामध्ये चाललो आहोत. तसा पावसाळा खूप उशिरापर्यंत थांबलेला आहे आणि थंडीची अपेक्षा आहे. रब्बीच्या पेरणीसाठी शेतकरी थांबलेला आहे आणि या परिस्थितीमध्ये पाऊस कधी उघडणार हा शेतकऱ्यांच्या मनातला प्रश्न आहे. परंतु प्रामुख्याने पाऊस उघडला आहे. थोडीफार तुरळक ढगाळ परिस्थिती, एखाद दुसऱ्या ठिकाणी शिडकावा हा तसा फार पावसाचा अंदाज नाही आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आता यापुढे आपली शेतीची कामं नियोजनाप्रमाणे करण्यास सुरुवात करावी. आपण जर अरबी समुद्रातील डिप्रेशनचा ट्रॅक बघितला तर तो अतिशय विचित्र आहे आणि आता सध्या ते गुजरात आणि कोकणाच्या अतिशय जवळ आहे. त्यामुळे त्याचा प्रभाव कोकण किनारपट्टीत हलक्या स्वरूपाच्या पावसावर होतो आहे, गुजरातमध्ये होतो आहे, उत्तर महाराष्ट्रामध्ये होतो आहे आणि त्यामुळे थोडा काळ जोपर्यंत याचं अस्तित्व आहे तोपर्यंत हा पाऊस होत राहणार आहे. साधारण तो किती दिवस राहील याच्यावर आपण आता या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. उद्या नोव्हेंबर महिना सुरू होतोय. ऑक्टोबरचा आज शेवटचा दिवस. साधारणपणे काही वर्षांपासून असा मी बघतो की ऑक्टोबरमध्ये बऱ्यापैकी पाऊस होतो, जूनमध्ये पावसाचं प्रमाण कमी झालं आहे. जणू काय मान्सून एक महिन्याने पुढे सरकला की काय असं वाटायला लागतं, परंतु तसं काही नाही आहे. मात्र आपण हेही बघतो की 31 तारखेपर्यंत अगदी डॉट डेटपर्यंत पाऊस आपण बघितला महाराष्ट्रामध्ये पडताना. उद्या मात्र पावसाचं प्रमाण कमी होणार हे लक्षात घ्या. थोडं विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात जरी पाऊस दाखवला जात असला, कोकणामध्ये पाऊस दाखवला असला तरी अरबी समुद्रातील डिप्रेशन देखील कमजोर होत आहे. आपण बघतो की थोडं गुजरातवर त्याचा प्रभाव आहे. उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकणात थोडा प्रभाव असू शकतो. GFSने जरी पश्चिम विदर्भ, मराठवाड्यामध्ये पावसाचा अंदाज दिला असला तरी बाकी मॉडेल काय म्हणतात ते आपल्याला बघावं लागेल. 4 तारखेला थोडं वातावरण महाराष्ट्रात दाखवलं जात आहे, 5 तारखेलाही थोडं वातावरण आहे, परंतु अतिशय किरकोळ स्वरूपामध्ये आहे. मात्र पश्चिम महाराष्ट्रात 6 तारखेला आणि मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात पावसाळी परिस्थिती आहे आणि उत्तर भारतात WD देखील आहे. आपण एकूणच परिस्थिती बघतो. कोकणात 7 तारखेला थोडं वातावरण दाखवलं जात आहे. 8, 9, 10 तारखेला मात्र विशेष वातावरण नाही. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की जे माझे नेहमीच व्हिडिओ बघतात, ECMWF model हे आपल्यासाठी बेस आहे आपल्या संपूर्ण हवामान अंदाजाचं आणि मुख्यत्वे करून या मॉडेलने काय अंदाज दिला आहे तसं बऱ्याच अंशाने घडण्याची शक्यता असते. आता आपण जर 1 तारखेचं उद्याचं वातावरण बघितलं तर महाराष्ट्रामध्ये तुरळक पावसाची शक्यता बऱ्याच भागात म्हणजे मराठवाड्यामध्ये आहे, पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहे, अगदी उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील आहे. ECMWF मॉडेलने देखील महाराष्ट्रात स्थानिक पावसाचं वातावरण किंवा किरकोळ पावसाळी वातावरण पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि पश्चिम विदर्भात दाखवलेलं आहे. कोकणातही पण तुरळक पाऊस आहे, हे मोठे पाऊस नाही आहेत. 3 तारखेला या सर्व पावसाचा प्रभाव आणि एकूणच अरबी समुद्रातील सिस्टमचा गुजरातवर आलेला प्रभाव देखील संपुष्टात येणार आहे. 4 तारखेला अरबी समुद्रातील सिस्टमचा प्रभाव पूर्ण संपेल, परंतु त्यामुळे ढगाळ वातावरण हे महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशवर राहण्याची शक्यता आहे. खरं म्हणजे हा पाऊस ईशान्य मान्सूनचा आहे आणि ईशान्य मान्सून हा दक्षिण भारतात बरसतो, परंतु आपण असं बघतो की अनावश्यक अशा प्रकारचा पाऊस आपल्याला आता हे मध्य प्रदेश, महाराष्ट्रामध्ये नोव्हेंबरमध्ये बघायला मिळतोय. कारण हा पाऊस तसा दक्षिणी राज्यांमध्ये पडणं अपेक्षित आहे आणि आपण बघतो केरळ आणि तामिळनाडूमध्ये त्या प्रमाणात पाऊस पडताना दिसत नाही. 5 तारखेला थोडं किरकोळ वातावरण महाराष्ट्रात आहे, परंतु नसल्यास जमा आहे. 6 तारखेला सर्व सिस्टम संपलेल्या आहेत, त्यामुळे महाराष्ट्रातलं वातावरण किरकोळ स्वरूपात दक्षिणेला आहे. त्यामुळे तसं 6 तारखेनंतर महाराष्ट्रात फारसं वातावरण असेल असं वाटत नाही. 7 तारखेला थोडं कोल्हापूर, सांगली आणि सातारा याच्या दक्षिणी किंवा सिंधुदुर्गमध्ये थोडं हलकं वातावरण आहे. 8 तारखेला महाराष्ट्रात कुठेही पाऊस असणार नाही. 9 तारखेपासून पुढे जवळपास 14-15 तारखेपर्यंत महाराष्ट्रात कडाक्याची थंडी असणार आहे. कुठेही पावसाचा अंदाज किंवा ढगाळ परिस्थितीचा देखील अंदाज असणार नाही. सध्या आपण बघतो या ठिकाणी एक चक्राकार स्थिती आहे जी मोन्था चक्रीवादळाचा अंश म्हणून पुढे गेलेली आहे. या ठिकाणी अरबी समुद्रातील जे डिप्रेशन आहे ते आता बऱ्याच अंशाने गुजरात आणि कोकण किनारपट्टीकडे सरकलेलं आहे. त्यामुळे मुंबईसह कोकण किनारपट्टीला आपल्याला पाऊस होताना दिसतोय. आणखी एक चक्राकार स्थिती अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान आहे, त्यामुळे याही ठिकाणी आपल्याला मेघगर्जना होताना दिसते. त्यामुळे एकूणच काही सिस्टम अजूनही अस्तित्वात आहेत, मात्र यांचा प्रभाव पुढील 2 दिवसात संपणार आहे. महाराष्ट्रात या मॉडेलने महाराष्ट्रामध्ये या मॉडेलने केवळ 6 तारखेपर्यंत पावसाचा अंदाज दिलेला आहे. आपण त्याला पुढेही चेक करणार आहोत आणि याचा प्रभाव हा लातूर, सोलापूर, थोडं रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये असणार आहे.
विशेष पावसाची नोंद तशी महाराष्ट्रात होणार नाही. किरकोळ ढगाळ परिस्थिती, तुरळक ठिकाणी पाऊस होणार आहे. आता आपण 6 तारखेपासून 14 तारखेपर्यंत जरी अंदाज बघितला तरी महाराष्ट्रात थोडं कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग भागामध्ये ढगाळ वातावरण आहे, फारसं पावसाळी वातावरण देखील नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी आता फार चिंता करायची गरज नाही. आपलं नियोजनबद्ध शेतीची कामं सुरू करा. या अंदाजात फार बदल होईल असं मला वाटत नाही. उद्या अरबी समुद्रातील डिप्रेशनमुळे थोडं कोकण किनारपट्टीला आणि खास करून दक्षिण कोकणात पावसाचा अंदाज दुपारपर्यंत आहे. त्यानंतर थोडं उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये तुरळक पाऊस होऊ शकतो किंवा मराठवाड्यात एखाद दुसऱ्या जिल्ह्यामध्ये स्थानिक वातावरणाचा पाऊस होऊ शकतो. अगदी रात्री उशिरापर्यंत आपण जळगावमध्ये बघतो किंवा बीड, अहिल्यानगर पूर्व किंवा मराठवाड्यातील आणि उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये आपल्याला थोडं 2 तारखेला सकाळीच वातावरण दिसतंय. मात्र आपण जर तसा पुढे पुढे अंदाज घेतला तर या अंदाजामध्ये 2 तारखेला फार प्रभाव नाही आहे, परंतु स्थानिक वातावरणासाठी पोषक स्थिती असल्यामुळे महाराष्ट्रात काही भागात पाऊस होऊ शकतो असा अंदाज कायम आहे. 2 तारखेला रात्री थोडं लातूर, नांदेड, धाराशिवच्या दरम्यान पावसाचा अंदाज आहे. नांदेड, पुसद, आदिलाबाद आणि चंद्रपूर, अमरावतीच्या भागात थोडा पावसाळी वर्ध्यापर्यंत पावसाचा अंदाज आहे 3 तारखेला, परंतु फार प्रभाव नाही आहे. 4 तारखेला आपण थोडं चंद्रपूर, नांदेड, लातूर पूर्व भागात पावसाचा अंदाज बघतो आहोत. 5 तारखेलाच पाऊस हा थोडा दक्षिण पश्चिम महाराष्ट्राच्या अतिशय दक्षिणला सरकलेला आहे. त्यामुळे तसं 4-5 तारखेनंतरच पावसाचं वातावरण कमी झालेलं आहे. 6 तारखेला देखील किरकोळ ढगाळ परिस्थिती पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात आहे. 8 तारखेला देखील सातारा, सांगली, कोल्हापूर, दक्षिण सोलापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये आपल्याला थोडं पावसाचं वातावरण दिसतंय. महाराष्ट्रात मुख्यत्वे करून 8 तारखेपासून जवळपास 14 तारखेपर्यंत कुठल्याही प्रकारचा पावसाळी वातावरण असणार नाही. 7 तारखेला पहाटेच महाराष्ट्रात 16 अंश सेल्सिअस किमान तापमानापर्यंत उष्णतामान उतरण्याची शक्यता आहे. 8 तारखेला हे तापमान जवळपास 15 अंश सेल्सिअस गोंदियामध्ये उतरताना दिसते. 9 तारखेला हेच वातावरण बहुतांश महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये 15 अंश सेल्सिअस तर लातूर आणि गोंदियामध्ये 14 अंश सेल्सिअसपर्यंत उतरत आहे. त्यामुळे 14 अंश सेल्सिअस तापमान म्हणजे तशी कडाक्याची थंडी महाराष्ट्रात जाणवणार आहे.
10 तारखेला देखील गोंदियामध्ये 13 अंश सेल्सिअस तापमान, तर बीडमध्ये, लातूरमध्ये 14 अंश सेल्सिअस तापमान आपल्याला होतंय. नाशिकमध्ये 14 अंश सेल्सिअस आहे, मालेगावला 13 अंश सेल्सिअस तापमान दिसतंय. याचा अर्थ बहुतांश ठिकाणी 14 अंश सेल्सिअस तापमान आपल्याला, म्हणजे कडाक्याची थंडी आपल्याला 10 तारखेला जाणवणार आहे. गोंदियामध्ये सर्वात कमी, गोंदिया आणि गडचिरोलीमध्ये सर्वात कमी 12 अंश सेल्सिअस थंडीची नोंद होईल. महाराष्ट्रात इतर अनेक शहरांमध्ये 14 अंश सेल्सिअस तापमान असेल, त्यामुळे कडाक्याच्या थंडीला सुरुवात होते. अवघ्या 13 तारखेलाच 11 अंश सेल्सिअस गोंदियामध्ये तापमान नोंदलं जाणार आहे. लातूरमध्ये 13 अंश सेल्सिअस, मालेगावमध्ये 13 अंश सेल्सिअस, याचा अर्थ अतिशय झटपट थंडीचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे काही अभ्यासकांनी थंडी पडणारच नाही, पाऊस डिसेंबरपर्यंत राहणार आहे, अशा प्रकारच्या घोषणा केलेल्या होत्या आणि त्या आता पावसाबरोबर विरून गेलेल्या आहेत. त्यामुळे एक लक्षात घ्या, जो तो ऋतू त्याच्या पद्धतीने चालतो. ऑक्टोबरपर्यंत पाऊस असतो हे आपल्याला माहिती आहे. जसाही नोव्हेंबर सुरू झाला, किरकोळ ढगाळ परिस्थिती केवळ आपल्याला 2-4 दिवस आहे, परंतु कडाक्याची थंडी आपल्याला अगदी 7 तारखेपासूनच सुरू होते आहे आणि प्रत्येक दिवशी तिचा कडाका वाढत जातो आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ऋतू नियमाप्रमाणे हवामान बदलतंय. तब्येतींची काळजी घ्या, आपल्या शेतींच्या नियोजनाला लागा. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.